जय श्रीराम. ULIFGROS soil food वेबच्या शेतकरी समूहामध्ये सर स्वागत आहे. आता आपण आहोत आंब्याच्या प्लॉटमध्ये. आंब्याच्या प्लॉटमध्ये मोहर येण्यासाठी, मोहर आणण्यासाठी स्टोरेज स्टेजला फवारे असतात. त्यामध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारचं PGR न वापरता ICLचं 04932 झालं, त्यानंतर ऑक्साईड फॉर्ममधलं मायक्रोन्यूट्रंट चांगल्या कंपनीचं, कोणत्याही कंपनीचं घेऊ शकता चांगलं. आणि त्याच्यानंतर 05234 अल्टरनेट असे 10-10 ग्रॅमचे जे स्प्रे होतात झाडाला, त्यांनी स्टोरेज तयार होतं. आणि स्टोरेज तयार झाल्यानंतर अशा प्रकारचा जो मोहर आहे हा लागला जातो. आणि हा मोहर लागल्यानंतर हा मोहर टिकण्यासाठी तुम्हाला इनिशियल स्टेजला तुडतुडे, भुरी याचा खूप मोठा प्रादुर्भाव असतो. आता ढगाळ वातावरण असेल तर मावा असतो, पण हा मोहर फुलायच्या आतमध्ये याला तुम्ही डिजीज 100 किंवा मार्शलचा स्प्रे घेऊ शकता. त्याच्याबरोबर एक बुरशीनाशक Z78 म्हणा किंवा दुसरं कॉन्टॅक्टमध्ये भुरीसाठी जे चांगलं काम करतं असं मेरिऑन हे या सारखं तुम्ही घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर आमचे बायोपेस्ट फर्टिलायझरचे तुम्ही याला स्प्रे घेऊ शकता, त्यांनी इथं कुठलाच प्रॉब्लेम येणार नाही. त्याच्यानंतर याला ह्या स्टेजमध्ये तुम्हाला कॅल्शियम, बोरॉन हे याचा महत्त्वाचा रोल असतो, त्याचे पण मध्ये मध्ये स्प्रे गेले पाहिजे, म्हणजे अल्टरनेट स्प्रे टाकायचे आपल्याला. आणि नंतर तुम्हाला होमोब्रॉसलाइट कंटेन असलेलं गोदरेज डबल याचा स्प्रे घ्यायचा आहे, त्याने तुम्हाला चांगले रिझल्ट येतील. तर या पद्धतीचं जे मॅनेजमेंट आहे यामध्ये तुम्हाला आवर्जून बायोकिल, निमॅक्स आणि न्यूट्रीमॅक्स हे 3 मॉलिक्यूल याच्यात वापरायचे. याचं इंटेन्शन का ते फॉर्म्युलेशन या मँगोसाठी आपण सेपरेट केलेलं आहे, तुम्ही ते घ्या. त्यानंतर तुम्हाला चांगला मोहर निघेल. आणि मोहर टिकवण्यासाठी तुम्हाला कीड, भुरी याचा महत्त्वाचा रोल आहे आणि मधमाशा, या 3 गोष्टीवर तुम्ही काम करायचं आहे. तर राहिला आता मोहर आलेला आहे, मोहर हा फुलणार आहे. आता हा मोहर आपल्याला टिकवायचा आहे, पण पॉलिनेशन हा पार्ट आहे. तुम्ही रोग व्यवस्थापन केलं, तिथं कीटक आले, तुम्ही कीटकांचं व्यवस्थापन केलं, भुरी आली, भुरीचं पण तुम्ही व्यवस्थापन केलं. आता मेन विषय आला सेटिंगचा. सेटिंग ही करणार आहे मधमाशी. तर मधमाशीसाठी तुम्ही काय करा, प्लॉटमध्ये एक तुपाचा डबा असतो, तुपाचा डबा आणा, तिथं चूल करा, त्याच्यामध्ये 2-1 किलो गूळ आणि 10 लिटर पाणी टाका आणि त्याला खालून चुलीसारखं आपलं त्याला तापत ठेवा, आदन आल्यासारखं त्याला उकळ्या आल्या पाहिजेत. आणि त्या उकळ्या जशा येतील आणि त्याचे जे व्हेपर ह्या हवेमध्ये पांगतील त्या गोड वासाने मधमाशा तुमच्या प्लॉटमध्ये अट्रॅक्ट होतील. हा सगळ्यात सोपा आणि चांगला इलाज आहे. त्याच्यानंतर दुसरा जो प्रयोग आहे हा ताक गुळ दालचिनीचा स्प्रे. त्यामध्ये ताक तुम्ही 5 लिटर घेऊ शकता, गूळ 1 किलो घ्या आणि दालचिनी 50 ग्रॅम 200 लिटर पाण्यासाठी. आणि त्याच्यामध्ये जे बॅक्टेरिया आहे बायोपेस्ट स्टेमवॉश म्हणून एक किट येते आपली, ती घेऊ शकता. त्याने तुमच्या तिथं बुरशी येणार नाही आणि मधमाशा पण आकर्षित होतील. असे 2 प्रयोग आहे, तर तुम्हाला जे कम्फर्टेबल ते तुम्ही करू शकता. आणि हा बहार आपल्याला आल्यानंतर, बहार टिकवल्यानंतर सुद्धा मधमाशा असेल तरच तुमची सेटिंग होणार आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे, त्याच्यामुळं कितीही मोठा बहार आला आणि तुमच्या प्लॉटला मधमाशा नसेल तो तुमच्या हाती काही लागणार नाही. सेटिंग महत्त्वाची आहे. सेटिंग झाल्यानंतर गळ होऊ नये म्हणून अनेक स्प्रे आहे त्याचे, ते पुढले स्प्रे मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला वेळोवेळी सांगेल. जय श्रीराम.
बरं.